नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 1 नोव्हेंबर आहे. मी बोळींज नाक्यावर, विरार पश्चिमेच्या बोळींज नाक्यावर उभा आहे. आपल्याला म्हणजे सगळ्यात गजबजलेला वर्दळीचा ट्रॅफिक जामचा नाका म्हणून बोळींज नाक्याची ओळख आहे. आणि बोळींज नाक्यावरती महानगरपालिकेने एक साधारण एक काही वर्षापूर्वी इकडे सिग्नल यंत्रणा उभारलेली, पण तो सिग्नल चालू नव्हता. आता 2-3 दिवस झाले हा सिग्नल चालू केलेला आहे. बोळींजला जर आपण बघितलं तर 4 रोड, इकडे आगाशी अर्नाळ्याकडे जाणारा रोड, हा इकडे आतमध्ये एक रोड जातो, इकडून विरार स्टेशनवरनं येणारा रोड आणि हा बोळींज सोपारा रोड. तर याबरोबर याच्यामध्ये आपण बघितलं तरी सिग्नल यंत्रणा इकडे लावलेली आहे. सिग्नल चालू नव्हते, जगात नाकाला सिग्नल आहेत, पण आता हे सिग्नल जर आपण बघितले तर इकडे 2 दिवस झाले सिग्नल प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आलेले आहे. ट्रॅफिक पोलीस इकडे नियुक्त करण्यात आलेला आहे. अधूनमधून ट्रॅफिक पोलीस असतात, पण जशी पाहिजे तशी इकडे वाहतूक नियंत्रित होताना दिसत नाही. आता सिग्नल जकात नाक्याला आहे. आता इकडे सिग्नल चालू केल्यामुळे आपण जर बघितलं इकडे हा बघा, हा एक सिग्नल ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा. बोळींजला महानगरपालिकेने उभारलेले सिग्नल यंत्रणा होती, पण ते सिग्नल चालू नव्हते. आता सिग्नल यंत्रणा चालू केलेली आहे. आपण जर बघितलं तर सिनियर पोलीस इन्स्पेक्टर महेश शेट्टे स्वतः इकडे आहेत, SI Sangle आहेत आणि स्वतः आता हे प्रायोगिक तत्वावरती सिग्नल यंत्रणेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर इकडे हा बोळींज नाक्यावरचा सिग्नल आहे. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं? बोळींज नाक्यावर सिग्नल यंत्रणेचा किती फायदा होईल, किती याचा फायदा होईल, याच्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजे आपण सांगा. आता सिग्नल यंत्रणा इकडे चालू केल्यामुळे ट्रॅफिक थांबवली जाते सिग्नलप्रमाणे, त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी ट्रॅफिक पोलीस प्रयत्न करता आहेत. तर आपण याबद्दल आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगायचं आहे. साईनाथ नगरला सिग्नलची गरज आहे असं म्हणतात.
काही फरक नाही त्याच्या त्या लेवलला राईट चालला.
बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही की इकडे सिग्नल यंत्रणा लागू केलेली आहे. आता सिग्नल यंत्रणा लागू केल्या, सुरुवातीला काही पोलीस ॲक्शन घेणार नाही, पण नंतर सिग्नल जम्पिंग याची सुद्धा कारवाई करू शकतात. म्हणून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी मी live करतो आहे. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.